निलंगा तालुक्यातील शेडोळ येथे ग्रामदैवत श्री संत आत्माराम महाराज संजीवनी सोहळा प्रारंभ. हबप माधव महाराज ढाकणे यांच्या मार्गदर्शनाखाली कित्येक वर्षांपासून ग्रामदैवत श्री संत आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळा व सप्ताह प्रत्येक वर्षी साजरा केला जातो. शेडोळ येथील ग्रामदैवत श्री संत आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद भागवत कथा सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शेडोळ गावाचे ग्रामदैवत श्री संत आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळ्याला सुरुवात झाली असून या संजीवनी समाधी सोहळ्यात सात दिवसीय सप्ताह साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा, काकडा गाथा भजन, भागवत कथा, हरिपाठ, हरिजागर व नामवंत कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री संत आत्माराम महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त सप्ताहात पुढील कीर्तनकार हबप श्रीनिवास महाराज राऊत शेडोळकर, हबप भगवताचार्य प्रकाश महाराज महाडिक, हबप भागवताचार्य कमलेश महाराज जाधव, हबप भागवताचार्य संजय महाराज खडक उमरगा, हबप सुरेश महाराज सूळ, हबप ज्ञानेश्वर महाराज कदम आळंदी देवाची, हबप विठ्ठल महाराज दिवेगावकर व शेवटच्या दिवशी सप्ताह काल्याचे कीर्तन हबप माधव महाराज ढाकणे आळंदी देवाची यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा आनंद भाविकांना घेता येणार आहे. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी काल्याचे कीर्तन व रुचकर अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. यावेळी चेअरमन व्यंकटराव रंगराव धुमाळ, माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष पंडितराव धुमाळ, सरपंच स्वरूप धुमाळ, उपसरपंच विशाल धुमाळ, उपसरपंच विकास पाटील, वारकरी साहित्य परिषदेचे जिल्हा अध्यक्ष श्रीधर धुमाळ, शंकर धुमाळ, प्रशांत धुमाळ, सतीश धुमाळ, रामराव अधिकारी, गुणवंत जाधव, नरसिंग काळे, भाऊसाहेब धुमाळ, अशोक पाटील, उत्तम धुमाळ, आत्माराम मोतीबोणे, शंकर कुंभार, तातेराव धुमाळ, संजय धुमाळ, अण्णाराव पाटील, शुभम पाटील, विलास माशाळकर, तानाजी काळे, बालाजी गायकवाड, निराकार महाराज, युवराज कदम, आत्माराम लोंढे, बालाजी बब्रुवाण धुमाळ यांच्यासह शेडोळ गावातील ग्रामस्थ व भाविक उपस्थित होते.